नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता महिपत पकडल्या गेल्यानंतर अर्जुन त्याचं इंटरोगेशन करणार आहे आणि त्याला जाब विचारणार आहे की महिपतला सुपारी देणाऱ्याचं नाव काय. आणि आता अर्जुन म्हणत असतो रविराज समोर की आता महिपत पकडला गेला, आता आपल्याला समजणार की सिनियर आणि प्रतिमा आत्याच्या अपघातामागे कोण होता तो. तिथे आता सायलीसुद्धा असते. तर आता रविराज म्हणतो अर्जुनला की महिपतला शिक्षा तर होईलच, पण आमच्या मास्टर माइंडची शंभरीसुद्धा आता भरली म्हणून तो सुद्धा पकडला जाणार. तर दुसरीकडे आपण पाहतो की नागराज त्याच्या बायकोला त्यांनी बांधून ठेवलं असतं आणि तो सुमनला आणखीच मारू लागतो. आणि तो आता सुमनला म्हणतो, त्याच्या दोऱ्या तू सोडवल्यास ना, आता तो महिपत मला सोडणार नाही, तो माझा आता खून करेल. तर बघूया मित्रांनो आता महिपत अर्जुनला काही सांगतोय का. तर नागराज आता खवळल्यामुळे तो सुमनचा जीवही घेऊ शकतो. तर बघूया मित्रांनो काय होणार आहे येणाऱ्या भागात. तुम्हाला प्रोमो आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सिरियलच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला प्रोमो मला कमेंटमध्ये तुमची मतं नक्की कळवा. धन्यवाद.